कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातील नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या.
जमिनीचा पोत सांभाळण्यासाठी हिरवळीची खते मोलाची ठरतात. हिरवळीची खत पिके ही जमिनीत साधारणपणे साठ ते ऐंशी किलोपर्यंत नत्र स्थिरीकरणाचं काम चांगल्या पद्धतीने करतात. पण काही ठिकाणी या हिरवळीच्या खतांचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे फायदा होण्यापेक्षा नुकसानच होतं. हिरवळीच्या खताचा वापर करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. जिरायती शेतीमध्ये कमी पावसामुळे हिरवळीची खतं व्यवस्थित कुजत नाहीत. त्यामुळे मुख्य पिकाच्या उगवणीवर आणि वाढीवर परिणाम होऊ शकतो. हिरवळीचं पीक फलधारणेपूर्वी जमिनीत गाडणं आवश्यक आहे. उशीर झाल्यास पिकातील कर्बनत्र गुणोत्तर वाढतं, तंतुमय पदार्थांचं प्रमाणही वाढतं, त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया मंदावते. नुसतंच हिरवळीचं पीक घेतल्यास पिकाचा एक हंगाम वाया जाऊ शकतो. त्यामुळे हिरवळीचं पीक शक्यतो आंतरपीक म्हणून घ्यावं. कमी पावसाच्या भागात हिरवळीची पिके घेतल्यास मुख्य पिकाला लागणारा जमिनीतील ओलावा कमी होऊ शकतो. तसंच हिरवळीच्या पिकाच्या सततच्या लागवडीमुळे पिकावर रोग, किडी आणि सूत्रकृमींची वाढ होऊ शकते. ताग हे हिरवळीचं उत्तम पीक असून पुरेसा पाऊस किंवा सिंचनाची सोय असलेल्या विभागात घ्यावं. ताग सर्व प्रकारच्या जमिनीत चांगलं वाढत असलं तरी आम्लधर्मीय जमिनीत या पिकाची वाढ जोमाने होत नाही. तसंच पाणी साचून राहणाऱ्या शेतात तागाची चांगली वाढ होत नाही. हिरवळीच्या खताचा चांगला फायदा होण्यासाठी ती कोणत्याही जमिनीत वेगाने भरपूर वाढणारी असावीत. हिरवळीचं खत शक्यतो शेंगवर्गीय कुळातील मुळांवर जास्त गाठी असणारं असावं. पीक लवकर कुजणारं, रसरशीत आणि तंतूंचं असावं. तुम्ही जर हिरवळीची पिके घेण्याचा विचार करत असाल तर या सर्व वैशिष्ट्यांचा विचार करूनच हिरवळीच्या खतांची निवड करावी, म्हणजे हिरवळीच्या खताचे अपेक्षित परिणाम मिळतील.